संध्याकाळच्या जेवणात असो किंवा मुलांच्या टिफिनमध्ये द्यायची असो, अगदी झटपट ही पनीरची भाजी बनवून तयार होते. तुमच्याकडे जर दूध असेल ना तर फक्त लिंबू पिळा आणि ही भाजी बनवून घ्या. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये रेस्टॉरंट सारखी चटपटीत अशी पनीरची भाजी अगदी झटपट बनवून तयार होते. तुम्ही एकदा तरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. खूप सोपी रेसिपी आहे. कोणाला इम्प्रेस करायचं असेल ना तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी ना मी एक जाड तळाची अशी कढई घेतली आहे. यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. यामुळे काय होतं, दूध अगदी तळाशी जाऊन चिटकत नाही. आता यामध्ये ना मी अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. हे फुल फॅट दूध आहे, असं कोणतं तापवलेलं वगैरे काही नाही. डायरेक्ट जसं पॅकेटमधून आणले तसंच टाकले. आता हे दूध आहे ना आपल्याला हलकंसं कोमट करून घ्यायचंय. अगदी आपल्याला बोटाला सहन होईल इतपतच आपल्याला गरम करायचंय. यापासून आपल्याला पनीर तयार करायचंय, म्हणून अर्धा लिंबाचा रस यामध्ये असा आपण ऍड करूया आणि त्यानंतर याला थोडंसं हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. आणि बघू शकाल अगदी दोन तीन मिनिटांमध्ये दूध हे चांगल्या पद्धतीने फाटलं जाईल. बघू शकतात काही अशा प्रकारे. आता हे ना आपण चाळून घेऊयात. आता जे वरती उरलेलं आहे ना ते आपलं पनीर आणि जे खाली उरलेलं आहे पाणी ते आहे वे प्रोटीन. आता जे काही उरलेलं पाणी आहे ना ते आपल्याला अजिबात फेकून द्यायचं नाही, त्याचाच वापर आपण भाजीमध्ये करणार आहोत. आणि जे काही पनीर आहे ना याला आपण अगदी थंड पाण्याने छानसं असं धुवून घेऊया. यामुळे काय होईल, लिंबाचा जो काही आंबटपणा आहे ना तो यातनं कम्प्लीटपणे निघून जाईल. आता हे पनीर आपल्याला हलकसं असं निपळून घ्यायचंय. खूप जास्त निपळू नका, नाहीतर पनीर हे खूप जास्त हार्ड होऊन जाईल. अगदी निपळून घेतलं की असं काही पनीर आपलं तयार होतं. चला तर मग झटपट असं पनीर तयार झालं, लगेचच भाजी तयार करून घेऊया. तर कढईमध्ये ना मी एक चमचा तेल घातलेला आहे आणि त्यामध्ये इथे दोन टेबलस्पून मी इथं बटर घातलेलं आहे. बटरमध्ये ही भाजी खूप चविष्ट लागते म्हणून बटर नक्कीच ऍड करा. आता यामध्ये अर्धा चमचा मी जिरं घातलेलं आहे. जिरं छानसं फुलल्या गेलं की यामध्ये एक चमचा आपण बेसन पीठ घालणार आहोत. हे बेसन पीठ आपल्याला अगदी कमी फ्लेमवरती थोडंसं रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे. छान असा सुगंध दरवळायला लागला तोपर्यंतच आपल्याला याला परतून घ्यायचे. बेसन घातल्यामुळे ना आपली जी पनीरची भाजी आहे ना ती अगदी एकसंध बनते, म्हणून इथे आपण एक चमचा बेसन घातलेला आहे. लक्षात घ्या, जास्त बेसन घालू नका, नाहीतर खूप जास्त प्रॉब्लेम येतील. आता यामधनं छान असा सुगंध दरवळायला लागलाय. आता यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा असा बारीक चिरून यामध्ये घालत आहे. कांदा इथे आपल्याला खूप जास्त परतायचा नाही, फक्त हलकासा सॉफ्ट झाला तोपर्यंतच आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. कांदा इथे कंटिन्युअसली स्टर करत आपल्याला परतून घ्यायचा आहे, कारण की यामध्ये आपण बेसन घातलेलं आहे, कढईला चिटकून ते करपू शकतं, म्हणून कंटिन्युअसली याला असं स्टर करत राहायचं आहे.
कांदा इथे हलकासा सॉफ्ट झाला की यामध्ये आपण बाकीची जिन्नस घालूया. इथे मी एक मीडियम साईजची शिमला मिरची अशी बारीक चिरून यामध्ये घातलेली आहे. आता ही भाजी ना प्रत्येक रिजनमध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण खरं सांगितलं ना अगदी कमीत कमी पनीर आणि भरपूर भाज्या घालून तुम्ही अगदी चटपटीत अशी पनीरची भाजी ही बनवू शकतात. खरं सांगते यासाठी तुम्हाला खूप असा ढीगभर दुधाचाही वापर करावा लागणार नाही आणि जी क्वांटिटी सांगितली आहे ना त्यामध्ये कमीत कमी दोन माणसांचं जेवण आरामात होऊन जाईल. आता शिमला मिरची इथे छान अशी परतून झाली की यामध्ये मी दोन लहान आकाराचे टोमॅटो असे बारीक चिरून घालत आहे. आता टोमॅटो घातले की लगेचच आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. यामुळे काय होईल, आपले जे टोमॅटो आहे ते लवकर सॉफ्ट होईल आणि आपली जी कुकिंग प्रोसेस आहे ना ती सुद्धा कमी होईल. यामध्ये मी कमीत कमी दीड चमचा मीठ घातलेला आहे. छान प्रकारे मिक्स करून घेऊ आणि याला जोपर्यंत सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपण याला शिजवून घेऊयात. तीन मिनिटं याला मध्यम फ्लेमवरती छान असं मी शिजवून घेतलेलं आहे. टोमॅटो इथे छान असे सॉफ्ट सुद्धा झालेले आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालूया. तर मसाल्यामध्ये मी इथे एक चमचा धनेपूड घातलेली आहे, पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार कमी अधिक सुद्धा करू शकता. आता यामध्ये मी एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पावभाजी मसाला किंवा पनीर मसाला सुद्धा घालू शकतात. यामुळे आपली जी भाजी आहे ती खूपच चविष्ट बनते. किंवा तुमच्याकडे जर मॅगी मसाला असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. घरामध्ये जी मसाले असेल तीच मसाले वापरून आपण ही भाजी बनवणार आहोत. म्हणून माझ्याकडे किचन किंग मसाला होता म्हणून मी तोच वापरलेला आहे. मसाले छान असे एकजीव करून घेऊया आणि यामध्ये आपण जे काही वे वॉटर म्हणजे जे फाटलेल्या दुधाचं पाणी होतं ते यामध्ये ऍड करूया. हे जे पाणी आहे ना हे खूप जास्त हेल्दी असतं, त्यामुळे ना हे पाणी अजिबात फेकून देऊ नका. याचाच वापर केल्याने आपली जी पनीरची भाजी आहे ना ती खूप चविष्ट बनते. आता पाणी घातल्यानंतर याला आपण आहे ना मिक्स करून घेऊया आणि कमीत कमी दोन ते तीन मिनिटांसाठी मंद फ्लेमवरती छान असं शिजवून घेऊया. तर तीन मिनिटं इथं मी या भाजीला छान असं शिजवून घेतलेलं आहे. यामुळे काय होईल, आपल्या जे काही उरलेली सुरलेली भाज्यांची कसर आहे ती सुद्धा पूर्णपणे निघून जाईल आणि छान अशी तरी सुद्धा येईल. आता या स्टेजवरती आपण जे काही पनीर बनवलेलं होतं ते यामध्ये ऍड करूया. या ठिकाणी तुम्ही ना डायरेक्टली पनीर सुद्धा यामध्ये ग्रेट करून ऍड करू शकतात, कम्प्लिटली तुमच्यावरती डिपेंड आहे. पण इथे ना मी फ्रेश पनीर बनवून यामध्ये वापरलेलं आहे, त्यामुळे या पनीर भाजीची चव आहे ना खूप चविष्ट लागते. आता हे पनीर घातल्यामुळे ना आपण याला एकदा खालीवर करून घेऊया. आता हे घरीच तयार केलेलं आहे त्यामुळे मी याला अति जास्त असं क्रम्बल वगैरे केलेलं नाही, डायरेक्टली यामध्ये घातलेलं आहे. थोडंसं पाणी घातलेलं आहे.
जेणेकरून याची जी काही कन्सिस्टन्सी आहे ती व्यवस्थित ॲडजस्ट होईल. याची कन्सिस्टन्सी मी थोडीशी अशी पातळ ठेवली आहे, कारण की ही आपण पाव सोबत सर्व केली जाते किंवा ब्रेड सोबत सर्व करतो, त्यामुळे याची कन्सिस्टन्सी मी थोडीशी पातळ ठेवलेली आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि सोबतच अर्धा चमचा इथे आपण गरम मसाला घालूया. इथे आपण खडे मसाले घातलेला नाही म्हणून गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. आता छानशी मिक्स करून घेऊया. आता या भाजीला आपण झाकण लावून कमीत कमी पाच मिनिटांसाठी लो फ्लेमवरती छान प्रकारे शिजवून घेऊयात. पाच मिनिटानंतर चेक करूया. बघू शकतात किती सुंदर अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. संपूर्ण किचनभर या भाजीचा सुगंध दरवळत आहे. खूप चविष्ट ही लागते. आता वरतून मी थोडीशी फ्रेश क्रीम ऍड करत आहे. या ठिकाणी तुम्ही ना घरातली जी काही साय असते ना ती सुद्धा यामध्ये घालू शकतात किंवा नाही घातली तरीही चालेल, कम्प्लिटली ऑप्शनल आहे. आणि बघा तयार झाली आहे आपली झणझणीत चवीची पनीर भुर्जी. बऱ्याच ठिकाणी याला पनीर भुर्जी म्हणतात, पनीर घोटाळा म्हणतात, आता काय म्हणतात हे तुम्ही ठरवा. आता तयार झालेली आहे, लगेचच गरमागरम आपण याला ब्रेड सोबत किंवा पाव सोबत सर्व करूयात. आता या भाजीवरती मी थोडंसं बटर सर्व केलेलं आहे आणि गरमागरम ही भाजी खूप कमाल लागते. एकदा माझ्या सांगण्यावरून ही भाजी नक्कीच ट्राय करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग आणि चमचमीत अशा रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि मस्त रहा.